गुगलवरून बँकेच्या क्रेडिट कार्ड कस्टमर केअरचा नंबर शोधत असताना एनी डिस्क हे थर्ड पार्टी सॉफ्टवेअर डाउनलोड करण्यास सांगून तक्रारदार यांची त्र्याण्णव हजार आठशे चाळीस रुपयांची फसवणूक केलेली संपूर्ण रक्कम त्र्याण्णव हजार आठशे चाळीस रुपये हे तक्रारदार यांना परत करण्यात काशीमिरा पोलीस ठाण्यास यश. मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयातील काशीमिरा पोलीस स्टेशन परिसरात राहणाऱ्या श्री तरुण नंदलाल सिंग, राहणार मीरा रोड पूर्व, ठाणे हे गुगलवरून क्रेडिट कार्डचा कस्टमर केअरच्या नंबरवर फोन केला असता एनी डिस्क हे थर्ड पार्टी ॲप डाउनलोड करण्यास सांगून त्याद्वारे संशयित यांनी साक्षीदार यांच्या खात्यावरून इलेक्ट्रॉनिक साधनाचा वापर करून त्यांची त्र्याण्णव हजार आठशे चाळीस रुपयाची फसवणूक झाली होती. सदर फसवणुकीच्या अनुषंगाने काशीमिरा पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर सहा आठ आठ ऑब्लिक दोन शून्य दोन तीन भारतीय दंड संहिता कलम चार दोन शून्य सह माहिती तंत्रज्ञान अधिनियम कलम सहासष्ट सी सहासष्ट डी प्रमाणे गुन्ह्यात त्यांना साक्षीदार करून माननीय न्यायालयात अहवाल सादर करण्यात आला होता. नमूद तक्रारीबाबत तात्काळ गुन्हा दाखल करून घेऊन तक्रारदार यांच्या झाल्या व्यवहाराबाबत माहिती प्राप्त करण्यात आली. प्राप्त माहितीचे अवलोकन केले असता तक्रारदार यांची रक्कम वेगवेगळ्या बँक खात्यात वळती झाल्याचे दिसून आले. त्या अनुषंगाने तक्रारदार यांची रक्कम गोठविण्याबाबत संबंधित बँकेबरोबर पत्रव्यवहार करून संशयित यांच्या खात्यामध्ये रक्कम गोठविण्यात आली. त्यानंतर माननीय न्यायालयाकडून तक्रारदार यांची रक्कम परत मिळविण्याकरिता काशीमिरा पोलीस ठाण्याचे अधिकारी व अंमलदार यांनी वेळोवेळी पाठपुरावा केल्याने तक्रारदार यांची फसवणूक झालेली संपूर्ण रक्कम त्र्याण्णव हजार आठशे चाळीस रुपये त्यांच्या खात्यावर परत मिळविण्यात आली आहे. अशा प्रकारची फसवणूक टाळण्याकरता घ्यावयाची काळजी. एक, अशा प्रकारे फसवे कॉल अथवा एस एम एस प्राप्त झाल्यास त्यावर कोणत्याही प्रकारे प्रतिसाद देऊ नये. दोन, आपल्या मोबाईल क्रमांकावर प्राप्त होणारे S M S, email, calls यांची विश्वासार्हताची पडताळणी करावी. तीन, आपल्या मोबाईलवर प्राप्त होणारे ओ टी पी किंवा आपली वैयक्तिक माहिती देऊ नये. चार, फसवणूक झाल्याचे लक्षात येताच लागलीच नजीकच्या पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा. पाच, कोणतेही अनाधिकृत ॲप्लिकेशन डाउनलोड करू नये अथवा अनोळखी लिंकवर क्लिक करू नये.
सहा. ऑनलाईन फसवणूक झाल्यास तात्काळ बँकेला संपर्क करावा. मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की अशा प्रकारे फसवणूक करणे कायद्याने गुन्हा आहे. असा प्रकार आपल्यासोबत घडला असल्यास तात्काळ नजीकच्या पोलीस ठाण्यास सायबर गुन्हे कक्षात संपर्क साधावा. तसेच W W W dot cyber crime dot government dot in अथवा एक नऊ तीन शून्य या हेल्पलाईनवर संपर्क साधून तक्रार द्यावी.